कोगनोळी अंबिका नवरात्र उत्सवाची पालखी प्रदक्षिणेने सांगता. कोगनोळी येथील हजारो भाविकांचे श्रद्धास्थान व ग्रामदैवत अंबिका देवीच्या नवरात्र उत्सवाची सांगता मंगळवारी तारीख 30 मध्यरात्री पालखी प्रदक्षिणेने झाली. यावेळी परिसरात हजारो भाविकांची उपस्थिती लाभली होती. ढोल, ताशा, फटाक्यांची आतिषबाजी व जयघोषाच्या गजरात झालेली पालखी प्रदक्षिणा ही उत्सवाची मुख्य आकर्षण ठरली. गेल्या सोमवार तारीख 22 रोजी घटस्थापनेपासून नवरात्र उत्सवाची सुरुवात झाली होती. रोज सकाळी, दुपारी व रात्री आरतीचा कार्यक्रम होत होता. गावातील विविध भजनी मंडळांनी सादर केलेल्या भजनांनी मंदिर परिसरात धार्मिक वातावरण निर्माण केले. या काळात कर्नाटक, महाराष्ट्रातील हजारो भाविकांनी देवीचे दर्शन घेतले. मंगळवार तारीख 30 रोजी सकाळी 9 वाजता आरती करून मानकरी व ग्रामस्थांच्या उपस्थितीत पालखी मिरवणुकीला सुरुवात झाली. ही मिरवणूक गावातील प्रमुख मार्गावरून अंबिका मंदिरात दाखल झाली. यानंतर धनगर समाज बांधवांनी पारंपरिक वालंग, ढोल, जागर वादन करून देवीच्या जयघोषात वातावरण दुमदुमवले. परंपरेनुसार मानाची हेडाम, तलवार मारून घेणे हा धार्मिक कार्यक्रम मोठ्या भक्तिभावाने पार पडला. रात्री 12 वाजता माजी जिल्हा पंचायत उपाध्यक्ष पंकज पाटील यांच्या हस्ते देवीची आरती झाली. त्यानंतर फटाक्यांच्या आतषबाजीने आकाश उजळून निघाले. ढोल ताशांच्या गजरात निघालेल्या पालखी प्रदक्षिणेत हजारो भाविकांनी देवीच्या दर्शनासाठी गर्दी केली होती. मानाचे नैवेद्य दाखवून उत्सवाची सांगता करण्यात आली. या सोहळ्याला योगेश पाटील, सी. के. पाटील, प्रकाश गायकवाड, महावीर मगदुम, बाबूराव आवटे, अभि आवटे, संदीप चौगुले, रोहित मगदुम, आप्पासाहेब मगदुम यांच्यासह मानकरी, पुजारी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. उत्सवकाळात ग्रामपंचायतीकडून भाविकांसाठी पिण्याच्या पाण्याची सोय, वाहतूक व्यवस्था, मंदिर परिसरातील स्वच्छता आदी सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या होत्या. गावातील सर्व मंदिरांना आकर्षक विद्युत रोषणाई केली होती. मंदिर परिसरात विविध व्यापाऱ्यांनी दुकाने थाटली होती.
Ritika traders building material supplier. उत्पादने: MS angles, channels, beams, square bar, TMT, steel flat व coil pipe, colour coated sheets, hardware material, PVC pipe व मटेरियल, पाण्याची टाकी योग्य दरात मिळेल. इतर साहित्य: सिमेंट शीट्स, गोठा फरशी, GI तार, सिमेंट चौकटी, संडासचे भांडे, कंपाऊंड तार, सिमेंट खिडकी, कंपाऊंड पोल, काटेरी तार, shed pole, bison, plotting pole, lamination दरवाजे. Cement wholesale and retail रेटमध्ये मिळेल. पत्ता: राजीव गांधीनगर, NH 4 highway, Kognoli जी, बेळगाव. संपर्क व्यक्ती: राहुल पाटील, रितेश पाटील. संपर्क क्रमांक 9970690265, 7204760265.